ए वैशू, अरे 10 वाजले, तुला शाळेत नाही जायचं का?
अरे देवा, विसरलीस मी.
ए वैशू.
काय हो पप्पा?
अरे शाळेत घमेल नाही काय? अरे दप्तर घेऊन जायचंय.
अरे देवा, विसरलीस मी.
अरे ही पोरगी बिगाडी काय, कुठे गेली काय माहित. ए वैशू.
काय हो पप्पा?
अरे वैशू, तू इथं काय करते?
अहो पप्पा, दप्तर शोधते.
ए वैशू, दप्तर पाण्यात टाकीत असतं काय? अरे घरात असतंय.
अरे देवा, विसरलेच.
ए वैशू, राहू दे तुझी शाळा, 11 वाजलेत, जा तुझ्या आईला बोलणार.
बरं बरं पप्पा, लगेच बोलून आणते. अय आई, आळू लय चांगली आहे ना?
हा ना बाई, लय चांगली आहे.
ए वैशू.
काय हो पप्पा?
अरे तुला म्हणलो होतो आईला बोलू ना.
अरे देवा, विसरलीस मी.
ए वैशू.
काय हो पप्पा?
अरे वैशू, तुझी आई इकडे आहे.
अरे देवा, विसरलीस मी. अय आई, तुला काय बोलावलंय?
ए अरे काही कशाला बोलून, मी बोललो होतो.
अगं बाई, विसरलीस मी. अय आई, हे कोण आहेत ग?
अगं बाई, विसरलीच मी. वैशू, चल ग.